अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आंबेगाव, शिरूर, खेड तालुक्यातील तमाम जनतेसाठी रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून 50% सवलतीच्या दरात आरओ वॉटर फिल्टरचे वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांनी फक्त 4000 रुपये भरायचे आहेत. दूषित पाण्यापासून होणाऱ्या आजारांपासून आपले व आपल्या परिवाराचे रक्षण करा. या सुवर्णसंधीचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष नित्यानंद शेठ भीमसेन येवले यांनी केले आहे. बुकिंगसाठी नंबर 8983065326, 7499303462 वर संपर्क साधावा. सदर फिल्टर बुकिंग मुदत 9 डिसेंबरपासून पुढे स्टॉक संपेपर्यंत आहे. 1000 मशीनचे वाटप होणार आहे.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.